जय महाराष्ट्र मित्रांनो, मी जान्हवी आणि तुम्ही पाहताय न्यू महाराष्ट्र टाइम्स. बातमी येत आहे मुंबई शहरातून. मुंबईच्या शिवतीर्थावरून, ज्या ठिकाणावरून महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचे रणशिंग ठोकले होते, त्याच शिवतीर्थावर ठाकरेंच्या सभेसाठी अतिशय प्रचंड गर्दी शिवतीर्थ ओसंडून वाहू लागलंय. मराठी माणसांची सुनामी. नेमका काय आहे व्हिडिओ? मुंबईत करोडोंची, लाखोंची गर्दी. मित्रांनो, सविस्तर बघूया. सगळीकडेच ट्रॅफिक जाम, तर मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना अभूतपूर्व प्रतिसाद. नेमकी काय आहे बातमी, नेमकी गर्दी कुठे आणि किती आहे, सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थानिकांसाठी. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मुंबईमध्ये कोण निवडून येईल, उद्धव ठाकरे, राज ठाकरे की भाजप, एकनाथ शिंदे? आपली मोलाची महत्त्वाची कमेंट ही सभा बघून झाल्यानंतर खालील एक कमेंट नक्कीच व्यक्त करा. एका कमेंटद्वारे महाराष्ट्राचं लक्ष तुमचं उद्धव ठाकरेंकडे, राज ठाकरेंकडे जाईल आणि आपलं मोलाचं मत शिवशक्ती अर्थातच ठाकरे बंधूंच्या पारड्यात पडेल. महाराष्ट्र बघतोय, ठाकरे बंधू यशस्वी होत आहेत का? नक्कीच आपली कमेंट खाली कमेंट बॉक्समध्ये द्या. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरेंची शिवसेना नेमकी कशी आहे, सविस्तर व्हिडिओ आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपण शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचे नाव देखील द्यायला विसरू नका आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद असे लिहायला विसरू नका. तर जाऊया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज आजचा दिवस राज्याच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांमध्ये लिहिला जाईल अशा स्वरूपाची राजकीय खेळी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. एका दगडामध्ये तीन पक्षी गारद करण्यास उद्धव ठाकरेंना प्रचंड मोठं यश मुंबईमध्ये आज आलेलं जाणवतंय. मुंबई कुणाची? तर मुंबई फक्त आणि फक्त ठाकरेंची. तर ठाकरे कुणाचे? मुंबईकरांचे. अशा घोषणा देत मुंबईवरती अद्भुत चमत्कार, गर्दीचा उच्चांक, महाविराट सभा आज महाराष्ट्राने, देशाने अनुभवली. या सभेकडे देशातील सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचे लक्ष तर होतेच, परंतु देशातील दिग्गज नेते असणारे नरेंद्र मोदींसह अमित शहांचे देखील या सभेकडे लक्ष होते. मुंबईमध्ये मुंबईच्या गल्ली गल्ली बोळातून सामान्य घरातील शिवसैनिक अगदी दुपारपासूनच शिवतीर्थाकडे यायला सुरुवात झाली होती आणि संध्याकाळी सहा वाजता शिवतीर्थावर दादर येथील मैदान ओसंडून भरून वाहू लागलं. जणू काही मुंबईकरांनी उद्धव ठाकरे यांच्या हातातच आपली सगळी मतं त्यांच्या पारड्यात टाकली की काय, असा सध्या संदेश मुंबईकरांनी या सभेतून दिल्याचं जाणवतं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासातील ही सगळ्यात मोठी सभा आत्तापर्यंतची म्हणावी लागेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी सभा घ्यायचे आणि त्या सभा गाजवायचे. त्या दोन्ही ठाकरे बंधू भगिनी हे शिवतीर्थ शिवाजी पार्क मैदान भरवले आणि अतिशय मोठ्या प्रमाणात ही गर्दी पाहून महाराष्ट्राचं राजकारण एकतर्फी झाल्याचं चित्र या घटनेवरून दिसते. नेमके काय आहेत व्हिडिओ गर्दीचे, ते आता आपण गर्दीचे व्हिडिओ वेगवेगळ्या चॅनल्सनी पाहणारच आहोत.
महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंनी भाजपला मात्र या गर्दीतून एक नवीनच संदेश गेला आहे. मुंबईत जिंकणं अवघड आहे. ठाकरेंच्या हातातून मुंबई खेचणं किती अवघड आहे या सभेतून पुन्हा एकदा निदर्शनास येईल. मित्रांनो, तेव्हा आपण जाऊया सभेच्या महत्त्वाच्या व्हिडिओकडे. नेमकी आजची महाराष्ट्रातली राज ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची सभा. या सभेनं प्रत्येक महाराष्ट्रातील मतांचं, राजकारणाचं गणित मात्र फिरवल्याचं दिसते. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी असं वादळ आलं आणि हे वादळ असं गरजलं की अरबी समुद्र महासागराच्या दरम्यान असणारं हे शिवतीर्थ ओसंडून वाहत होतं. जणू काही या ठिकाणी महासागर उतरला आहे अशा प्रकारचं वातावरण या मनावरती येत होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे दोन वाघ, आधी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे. आणि इकडे मित्रांनो, अमित ठाकरेंनी या सभेमध्ये महाराष्ट्राचं लक्ष आपल्या बाजूनं वेधलं आहे. प्रचंड स्वरूपात गर्दी आहे. आता पण गर्दी बघून आजच्या सभेच्या दरम्यानची महाराष्ट्राचं राजकारण या सभेच्या भोवती फिरत असतानाच महाराष्ट्रातून प्रचंड प्रमाणात आलेली ही विराट गर्दी अगदी शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांना मात्र मुंबईतून हकालपट्टी करायला लावणारी गर्दी जाणवते आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी तीन ते चार दिवसांवर आल्या असतानाच अशा प्रकारची गर्दी होणं हे ठाकरेंसाठी शुभ संकेत आहेत, मराठी माणसांसाठी देखील शुभ संकेत आहेत, असे वचन सध्या मुंबईकर मराठी माणूस दोन्ही ठाकरे बंधू भगिनींना देत आहे. मुंबईच्या इतिहासामध्ये, राज्याच्या इतिहासामध्ये झालेली ही विराट प्रचंड गर्दी ही ठाकरेंसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची मानली जात आहे. मुंबई महानगरपालिका जिंकणं हे ठाकरेंचं अस्तित्व सिद्ध करते. जर का मुंबई महानगरपालिका हातातून गेली तर पुन्हा पक्ष उभा करणं दोन्ही ठाकरेंना अवघड जाईल. दोन्ही ठाकरे बंधू मुंबईच्या राजकारणातून बाहेर जातील. म्हणूनच ही निवडणूक अटीतटीची आणि शेवटची करो या मरो अशी निवडणूक असल्याचे सध्या मुंबईकर देखील जाणून आहेत. आणि याच निवडणुकीच्या दरम्यान उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या सभेला जमलेला आजचा प्रचंड जनसमुदाय हेच सांगून जातो. मुंबई महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील प्रत्येक शिवसैनिक आजही ठाकरे बंधूंच्या पाठीमागे आहे. एकनाथ शिंदेंना आम्ही ओळखत नाही, भाजपला तर आम्ही ओळखतच नाही, अशा प्रकारच्या भावना मुंबईकरांच्या मनामध्ये सिद्ध होताना दिसत आहेत. मित्रांनो, यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील ही असंख्य असली अगणित विक्रमी रेकॉर्ड ब्रेक सभा मात्र उद्धव ठाकरेंसाठी आगामी मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या चाव्या ठाकरेंच्या हातात येण्याजोग्या अशी ही निवडणूक आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात लक्ष या निकालाकडे लागलं असतानाच मुंबईत मात्र ठाकरे बंधूंनी आज जिंकल्याचे जाहीर होते. कारण की विराट अशी गर्दी, उरात गर्दीच्या पुढे जमलेले शिवसैनिक आणि मनसेचे सैनिक ज्या प्रकारच्या घोषणा देत होते, या प्रेमानं मुंबईतल्या दोनशे सत्तावीस शाखांमध्ये फक्त आणि फक्त आवाज घुमला तो उद्धव ठाकरेंचा आवाज घुमला आणि आवाज घुमत राहणार तो उद्धव ठाकरेंचा आवाज कायम सोबत राहणार, अशा प्रकारच्या घोषणा होत्या.
मित्रांनो, ही लाट फक्त मुंबईपुरतीच निर्माण न राहता मुंबई बाहेर देखील आगामी काळामध्ये जाईल याचा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पुरेपूर अंदाज घेतलेला दिसतोय. यामुळेच आगामी काळामध्ये मुंबईसह महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही युती पुन्हा एकदा जाईल आणि राज्याचं लक्ष स्वतःकडे वेधून घेईल अशा स्वरूपाचा निर्णय ठाकरे बंधूंनी घेतल्याचे समजतंय. मुंबई महानगरपालिकेत नक्कीच भाजपची झोप उडाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तर मात्र मंडईतून आपली हद्दपार झाली का असा विचार करण्याची वेळ आल्याचे चित्र यावरून जाणवतं. आणि यावरून आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, म्हणून मुंबई महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाणार? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.